माझ्या लेका एवढा आहे.
हा, हे हे.
ते दिवशी आहेच नाही बाबा, आणला नाही माझ्याकडं. पण असा राग आलेला, म्हणलं मी सुकट नाही घेतली, समजा नाही घेतली, मी वाड्यात गेलेली. तर तिथं उभा होतास ना घराशी. तर आता मी काय ओळखलेली नाही आणि ही मावशी कुठं तिकडं फिरायला गेली, तर म्हणलं, काय मावशी माझी का.
हे हे.
एक दे का आणली गं?
नाही.
हे हे.
वाटते वाटते.
हो.
हो काय?
आवडी मंदिर होई, 100ची वाटो होय मंदिराचो आणि बेसूत मंदिर आहात.
बापू काय गाडी घेऊन आला काय?
हो.
लेकाचा का लेकीचा?
मांजा बाबू.
तुझा बाबू. काय यावं काय?
मुको.
हा.
इकडे मस्तपैकी पोरा एन्जॉय करतात सकाळची शाळा.
ये मी नंतर घेईन. म्हणजे त्या बैलांना पाणी बिणी गरम देतात.
हो, 400 रुपये पाव किलो. हा.
ठेंग्या. मी नाही जाऊ शकत आईच्या सोबत, कारण आपलं बांगडा एकदम उघडच हात, लगेच अटॅक करते कुत्रं मांजरा.
नाही बोलावं. बिचाऱ्यांची असून असून.
10, 10:15 पर्यंत जायला आता इकडून तर पुढे जाता.
सुकट.
सोडे 1600 रुपये किलो. तर आता आल्या भानंग कोंडावर वृंदावन.
हाय. आले.
हो, किलोचे आहेत. शेतावर चाललं मामा.
बारकं वाक्य त्यांचे कोणते हा. धंदा कुठले जाण सांगते.
बापरे, शोभा शीट. आमची काकी पण आलाय सुका मोराच घेऊन.
काकीचं गाऱ्यावाला होतं बैसलंय.
माझ्या लेका एवढा आहे. हा?
हे.
ते दिवशी आहेच नाही बाबा, आणला नाही माझ्याकडं. पण असा राग आलेला, म्हणलं मी सुकट नाही घेतली, समजा नाही घेतली, मी वाड्यात गेलेली. तर तिथं उभा होतास ना ह्या घराशी. तर आता मी काय ओळखलेली नाही आणि ही मावशी कुठं तिकडं फिरायला गेली. तर म्हणलं काय मावशी माझी काय ठेवायची ना बाबूला उभी या घरात असेल.
हे. वासरू पण घरात.
मग
तो नाही का वासरू ना
आपला कराडू कराडू.
हा करा.
वासरू पण असते पावसा पाण्याचा.
तुला बटर दे ना काय घे ग.
बटर खाते तुझा.
बटर नको.
मग
मग बिस्किट दे, बिस्किट काय बोलते?
बिस्किट घे रे.
कशाला बिस्किट?
घे रे का.
खायचा कशाला म्हणजे काय?
हो, ओळख पाहिजे माणसाची.
बस झाला दूध.
एकच आहे बा, काढा जरा.
काय?
काय करशील कशाला?
काढा.
मी येते पैसे.
बांगरा.
खारी मच्छी काय?
कसला हा मी नाही घेतलाय.
हा.
खारी मच्छी, खारी बोटी.
सुकटा घेता?
काय घेतले मी?
हो हो.
सुकी.
सुकी.
हम्म.
सुरमईची पोळा आणलेली त्या रोजी.
हं.
तिथे जाऊन घेतला नव्हता, तो मला दिला नव्हता धर.
मग तुम्ही नाही काय
मस्त बनवले हो.
हा.
मस्त बनवले हो.
हो, कांदा टाकायचा, लाल मसाला.
हं. आणि चुलीवर की गॅसवर?
आणि हा काय आणले आता?
गॅस आहे. हा, त्या रोजी तो येवली पापलेटची पोराबा घेतलेली, ते मी एक दिवस खाल्ला नाही तर काल देवाचा पैशाला रात्री गेली ती पाहिली.
इथे सुकात पण ठेवलंय.
ही बाबू तुझी आहेस काय?
हो, आई माझी.
हं.
हम्म. चला, येत आहे. चला तर बसल्या निवांत. हम्म. गावाला सध्या निवांत सगळी, सगळीच नाही, अशी म्हातारी माणसं. आता निघताव आम्ही पण आहेत ना, त्यांच्या तरी दुसऱ्या गावात जातो. ते का 11:15 वाजलं होतं. एकला थोडाफार आहे नाही तर आता पिशव्या व्यवस्थित ठेवल्यात. तेव्हा गेलो दूध पिवायला. आहे बोलतो बोलावलंय आपल्या पाहुणच करण्याने, चल दूध पिवा. मस्त वाटलं दूध गावठी. तर आता भानंग गावात आयल्या, भानंग कोंडावर्षी. मामाय बोचको देखा काही सांगितलं डोक्यावर.
बांगडं पण ओलं ना.
सुक पण आणला नव्हतं.
कोणतरी येऊन गेलंय. पापलेटा हो काय?
कैसाली सुकी मिठातली.
नाही वधी.
पापलेटा घेतात काय तुमच्या गावात?
जास्त.
नाही बाबा, ती काली काली हंडेली.
कंजी
एकटी.
बारकी ना ते हलवं का काय?
हो.
तर आता आहे ना पाचघर गावात आहे रे. आताच काहीतरी सुकाट टाकल्यात वरे बिरे वाटतं. अशी आई गेली काय सुकट घेऊन आतमध्ये? सुक्या मच्छीवाली आली ती आता पटकन गेली आतमध्ये.
आतमध्ये गेलं.
पाच घर आवाज येते का ना तरी. ये देख
बघ्या.
पाच घर गाव देखूया.
वागते.
वागत्या बघ्या.
कुठं घ्या मांडीला घ्या बग्या घ्या. सुकट बग्या मांदीला. हा.
पाच घर.
सुकी.
कोण मी बोटा का अशी बांधली?
मोठी मोठी पाहिजे रो मांदी.
बांगडा.
कसं लागलं?
50चे 3.
सोड.
होय सोडा. हां.
बघ्या पण चांगले.
या बघायला.
कशी भाकरे?
50.
50 50 काय वाट नाही.
या वागत्या.
100. हां 50.
आता तुम्ही बोलल्या 50 शिवाय बात नाही तर 100 सांगितलं वागट्यांचं.
सुकी चांगली आहेत मांदेला. सुकी आहेत काय ग?
हो सुके घे.
कशी?
50.
मग ती घेतली चांगली ना ना बांगडं.
मी येत आहे
तेवढीच आहे बांगडं 3 50चं.
50चं तीन बांगडं काय सांगताय तरी काय?
मग
काल पाच पाच सहा सहा घेतलं.
हो.
हो काल
काल काल तिथं पाच नाही सहा होत.
6 देतील.
50चं काय घेतील नाही तर काय खोटा बोलता का मी?
हा देऊन दे.
कुठली आलेली?
कुठली आलेली त्या वरती दुकानवालीच्या तिथं घेतलं.
होय काय?
खोटा बोलून काय तुझ्या ना लुटायचं आहे?
काय वालायचं
हा बांगडं बांगडं.
कुठून आले आता कुठे? ते नको कुठे
कुस्ती नाही हात
कुठं काय?
काय ना त्यांना बुखार आलाय.
बेसक्यात
काढ चाल्या काय ते ठेवतेस
हो काय नाही.
कुठली मावशी तू?
काहीच आता
वाशीची मी त्या दिवस पण आलो होतो.
काहीच नाही आता त्यात.
थोडीशीच रेल्यात.
काय नाही झाला त्यात.
वागते
नको नाही.
घे.
ती एक येते ती.
ह्यात आहेत ना
नाही तर बघ्या बारीक मांडीला खलास झाली.
मांदीला खाला झाली काय?
माती सुकट आहे, बारकी सुकट आहे.
काय टाकाय पण नाही का?
मावशीला पण मांदेलीच पाहिजे होती वाटतं.
हो
मग ते आहेत जरा.
वाक्य आहे
बांगडं कसं आहे?
3
हो, तीन 50ला तीन.
50चं 3.
हो वा.
4 देते करून घ्या.
पाच पण नाही.
5 पण नाही, 5 पण देतात आणि 10 पण देतात.
हो.
तेवढ्या लांब येऊन मग गाडी घोडा कशाला करायचा?
देतातच.
दगड आला की चक्की भरट हात लावा, हात लावा, नुसतं दगड आलं चक्कीचं.
तुम्ही तुमचा बघा. या ना तुम्ही बघा तुमची चक्की आहे.
बरे माणसे
काय आहे तो?
पीठ पीठ पिठामध्ये
खरंच सांगा पीठ खाऊन काय ग?
आणि मग खायचं कशाला हो?
कसला पीठ?
हा खा पिठात आणखी त्याच्यामध्ये पीठ, त्याच्यामध्ये पिठामध्ये पण पीठ होऊन नसेल काय आला मग ती
चांगला तर पीठ ते चक्की हे केलं नसेल ना, टाकी लावलं नसेल,
हो आणि ती भाकर कचकच
भाकर
टाकी लावला
लागल.
कचकरी साखर पण आपल्या शरीराला काय पोटामध्ये झाला तर
त्याच्यावर चाललं.
मग
भाकरी
उद्या म्हणायचं बघ चक्कीला टाकी लावलाय.
हा ते टाकी लावलेली त्याच्यावर चालला त्याने सगळा आला.
ती आता बघा हाई बघ ही पेड चक्कीची आणि इकडं एक पेड, तर हे असं ते तुकडं ते चक्कीच्या पेढीचं.
तू ह्या करू नको, तू पीठ देऊन ये.
हा भाकरी ते पण ते काय म्हणते चारून खा
12 प्रकार बोलावं, पीठ पीठ देऊन ये. हो हो का मरायचं आहे.
मला म्हणते.
<laughs> ते बारीक कुसकुरी घ्यायलाच असतात ना पिठामध्ये, किती आपण चालला तरी.
मग देव चार चार
पाच पाच दे, पाच पाच दे.
पाच पाच दे करून
नाही ग 5 5 काही मी 4 4
ए पाच पाच दे पाहिजे दे.
बस हे बस.
मग
काय बघते मला सांग.
ओलं तीनच जगतात, पाव किलो ओलं इकते तीनच जगतात, घेताव ना मग.
मावशी दोन भाज्या ए हो, आम्ही नाही घेत बा. दोन भाज्या याच्यावर भर नाही झाली.
नाही बा, मोफात मांदिरा नाही बा, बघ्या जा.
नाही ते दोन भर भर. दे दोन तीन. मला जाऊ दे नाही तर.
नाही बघ्या.
नाही दे.
नाही घे, चार चार जा.
पाच पाच नाही.
नाही बा, पाच पाच नाही नाही, मग राहू दे.
चार. दे.
नाही बा.
अगं घे मावशी.
नाही बा, पाच पाच.
हा आता इथे
पण आता सात सात बांगडे इकडं काल परवा चढली.
इथं उतारली शिस्ती तर दे आता.
नाही, चार.
काय चार नको.
नाही मग ठेवा.
पाच पाच.
नाही पाच.
पाच.
नाही पाच.
नाही, पाच शिव नाही आला.
नाही नाही, मग नको घेऊ.
मग नाही घेत राहू दे मग.
मी देत पण नाही. शर्त काय?
आधीच तुमच्यासाठी एक वारवला, तीन देत होती.
अगं पाच दे बाबा.
पाच नाही.
मला नाही.
ते काय उन्हात होतात कडक.
जरा
100 ते सात सात बांगडे दिलं.
100 सात सात.
मग सात सात.
मग आम्हाला काय
नको घेऊ. नाही नाही नाही, तुम्ही नाही घेतलं. नाही नाही नाही, नको घेऊ मग मी नेईन. नाही नाही बा, पाच पाच नाही.
हा बारीक दे, बारीक बारीक. हो हा दे मग, हा दे इथे.
नाही पाच नाही, पाच नाही.
थांब, हा ठेव.
नाही पाच.
अगं हा घे ना. हा घे. तुझं घे.
मावशीन पण पाच नेलं.
हा बारीक आहे आला. लागलं तरी काय भारी झालं.
हो लागले आज.
ठीक आहे दे.
नाही बा.
हा?
नाही बा, त्याने तसं कसं नाही बा, एक गावात तसा तसा.
एक दे बाबा गेलाय. दे एक दे.
नाही बा, तुम्ही ठेवा असू मी 100 तर सात सात दिलं, 100 बघून बांगडच नाही दिलं तिकडं.
थांब घेतलं मी.
नाही बा.
एक दे का आणली गं.
नाही.
हे.
वागती दे, वागती दे.
हो.
हो काय?
आवडी मंदिर होई, 100ची वाट होय मंदिराचो आणि बेसूत मंदिर आहात.
आपण काय गाडी घेऊन आला काय?
हो.
लेकाचा का लेकीचा?
मांजा बाबू.
तुझा बाबू. पाणी यावं काय?
मुको.
हा.
आता पायऱ्याने बसणार का इथं?
सोरं बिरण हाय.
वागती दे.
सोरं बिरण आहे का?
ए, नको सोड.
खाल्लं.
ए, मला दे.
हा. बाला हान.
घ्या.
दे बाबा या.
तुझ्याशी घे बाबा.
नको.
मोबाईल घेऊ?
हा.
तुरिस्ता रिकामा.
हो.
हो, रिकाम.
आई तसं.
मी जाते आता. चला. तर पाचघरमध्येच आम्ही आता शेवट करताव, शेवटचं गाव, आणि आता निघताव घरा, कारण दुपारचं 1 वाजून गेलेला आहे. म्हणून आपण जरा जायचं आहे बाहेर बेंजू वाजवावला. तेव्हा आज जरा लवकर पण जातो आणि या स्टॉक रिटर्न नेताव घरा. चला, आता घरा भेटू. तर 2 वाजेपर्यंत पोहोचले आमच्या बस स्टॉपला. आणि आज क्रिकेट सामना तुमच्या मैदानात, शनिवार आहे ना, 12वीपर्यंत. तर मित्रांनो, आमच्या बावीजवळ म्हणजे बस स्टॉपवर मी पोहोचलो आणि व्हिडिओ दे का स्टार्टिंग टू एंड जरा डोलांना वगैरे नुसता हात लावते, कारण डोलं जाम खूप हात होतं. पाठच्या व्हिडिओत देखला शिव 4 का 5 वाजता मी आलो आणि लगेच 1 तासाने उठून आईच्यासोबत निघालेलो सकाळच. तेव्हा जरा एनर्जी डाऊन डाऊन वाटेल या व्हिडिओत, तरी पण तुम्ही व्हिडिओ ह्या हदपर्यंत देखली, thank you. आणि यानंतर पण मी लगेच निघून गेलेलो शिस्ते गावात, श्रीवर्धन तालुक्यांचं शिस्ते गाव बोर्ली पंचतनच्या जवळच आहे. तिथं गेलेलो आणि एका मित्राच्या हातात झोप भेटली म्हणून नशीब. आणि त्यानंतर त्यातनं उठून लगेच वरात वाजवायला गेलेलो, बँजो वाजवा. तर ताई बोलावलेला आणि त्यांना मी हो पण बोललेलो ना, मग जावलंच पाहिजे वाजवावला. तो म्हणजे मस्त मित्रात ते पण झोपलो एका मित्राच्या घरात, भारी झालं तो पण व्हिडिओ पुढचो देखा शिस्तेमधून डायरेक्ट स्टार्ट होल. आणि या व्हिडिओत आता आवराच. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असशील तर सबस्क्राईब करा. पूर्ण देखावासाठी धन्यवाद आणि thank you. चला आता पुढची व्हिडिओ देखावला, बँजोची व्हिडिओ आहे पुढची, नक्की देखा.